अशोकरावजी, म्हणून आता ही निवडणूक झाल्यावर तुम्हा दोघांनाही मी सोडणार नाही म्हणून काम पण त्याच्यात अजून टोपचेड्यांचा आहे विचार. सुटतील प्रश्न, मला विश्वास आहे. मोठे प्रश्न आहेत, उशीर होतो, पण एवढी ताकदवर माणसं तिथे गेल्यानंतर आमचे प्रश्न सुटतील याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. तुम्ही खासदार झाला, आजची उपस्थिती पाहून प्रतापी झाल्यासारखंच आहे, तुम्हाला माहिती आहे. आमचे आशीर्वाद आहेत, शुभेच्छा आहेत. तुमच्याकडे तर झाले, तुम्हाला माहिती आहे. काय आता संतुरावचा विषय आहे, प्रत्येकाचा विषय आहे, ते वेगळं. तुम्ही खरं तर लोकसभेला जायचं नाही, आपल्याला विधानसभेला जायचं आहे. हा प्रश्न डॉक्टर साहेब, आता तुमचा आमचा काही विषय नाही, मी कुणाला मागत नाही, मागायचा विषयच नाही ना. आम्ही देणारे आहोत, विनाकारण आता देणारे आहेत, मागणारे नाही. तुम्हाला प्रतापराव, आम्हाला देणाऱ्यामध्ये घ्या, मागणाऱ्यामध्ये घेऊ नका. तुम्हाला आमचे आशीर्वाद घ्या, आम्ही सल्ला देऊ, घेऊ वाटलं घ्या, न घ्या, पण सल्ला देणार. अशोकरावच्या उंचीचे नेते आल्यामुळं नांदेडची, मराठवाड्याची, तुम्ही खासदार झाले, मंत्री झाले, ते समोर बसलेले काय प्रतापराव, हे समोर बसलेले गाव पातळीवर तुम्हाला दोघांच्या भांडणामध्ये भांडून घेतलेले सगळे आहेत. दोघांना त्याचं घरचं काही भांडण नाही, तुम्हा दोघांचं भांडण गावापर्यंत गेलेलं आहे. तुम्हाला सांगतो, हे काय संन्याशी नव्हत, सरपंच आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, काय व्यंकटराव संन्याशी आहेत का तुम्ही? त्यालाही आशा आहे का? समोरच्या बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की अशोकराव झाले, प्रतापराव होणार, आता पंचायत समिती निवडणूक आहे, जिल्हा परिषद आहे, नगर परिषद आहे, इथं आमचा नंबर लागला पाहिजे. हे गैर आहे का? काही गैर नाही. पक्षाची ताकद वाढली तुम्ही अध्यक्ष आहात. पण लोकांच्या मनामध्ये भीती आहे, माझं तिकीट कटते का, मला तर घटणार उमेदवार नाही, मी प्रतापराव शिवाय दिलेला आहे, मी अशोकरावच्या बरोबर होतो, मी तुमच्या बरोबर होतो, मध्ये गेलो आलो, आता माझं कसं? तुम्ही होता त्या मिटिंगला केंद्रे साहेब, अमितभाई शाह देशाचे नेते होते, भारतीय जनता पक्षाचे देशाचे अध्यक्ष होते, तुम्ही मी उपाध्यक्ष होतो. दत्तूराव, विस्तारित कार्यकारिणीची मुंबईला बैठक झाली. मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि रावसाहेब दानवे अध्यक्ष होते आणि अमितभाई शहाच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली. प्रतापराव, तुम्ही तेव्हा शिवसेनेत होता, मी तिकडे जाऊन नंतर इकडे आलो. ऐकून घ्या, देवेंद्र फडणवीसनी काँग्रेसमधून घेतलेल्या एका नव्या उमेदवाराला डॉक्टर साहेब कॅबिनेट दर्जाची कमिटी दिली. काल प्रवेश केला ना आज त्याला जाहीर दिली. एका कार्यकर्ता उठला, सांगली साईडचा होता, तुम्हाला आठवत असेल, सांगली साईडचा कार्यकर्ता जुना बिचारा 40 वर्षापासून बीजेपीमध्ये काम करणारा, पण त्याला राग आला होता. आणि तो उठून अमित भाईला म्हणाला, अमित भाई कालच काँग्रेसचा आला ना आज तो कॅबिनेट दर्जाचा झाला, मी 40 वर्षापासून आहे म्हणजे माझं काय झालं? अमित भाईचं उत्तर फार चांगलं आहे. अमित भाईने सांगितलं, 40 वर्षाच्या पूर्वीचा आणि आज प्रवेश केलेला दोघंही बरोबर आहे. टाळ्या वाजवा रे, आज प्रवेश केला तरी टाळ्या वाजवा, मनातली भीती काढून टाका. ऊर्जावान कोण आहे? प्रतापराव, तुम्ही शिवसेनेमध्ये असून घेऊन खासदार करून टाकले, ऊर्जा होती तुमच्यामध्ये. अशोकराव तर दुसऱ्या दिवशी बिनविरोध राज्यसभा, ऊर्जावान आहे तुमच्यामध्ये. आता आम्हाला कशाला करतील, आमच्या दोन साईडला आता आपण मागायचं नाही. म्हणून कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, कृपा करून मनामध्ये ही शंका आणू नका. जो कार्यकर्ता आपलं बूथ सांभाळेल, जो कार्यकर्ता आपला बूथ प्लस करेल, गोविंदराव, अमित भाईला सांगितलेलं आहे, तो नवा जुना नाही, ऊर्जावान आहे. 2 खासदार असणारा पक्ष आम्ही 303 केलेला आहे. आम्हाला ऊर्जावान कार्यकर्त्याची आवश्यकता आहे. म्हणून अशोकरावजी तुम्ही ऊर्जावान तिथे गेलात, प्रतापराव ऊर्जावान आहे म्हणून शिवसेनेतून गेले, राम पाटील तर मूळ आमचं डीएनए त्यांचं आमचं एकच आहे, तुम्हाला माहित नाही, गेले आमदार झाले, सगळ्यांना काही सांगत नाही. ह्या पक्षामध्ये ज्यांना ऊर्जा आहे, लोकांशी कनेक्टेड आहे, देशावर प्रेम आहे, पक्षाशी बांधिलकी आहे, त्याला संधी आहे. राम पाटील, तुमचा काँग्रेसमध्ये इतक्या जवळ लवकर नंबर लागला नसता, हुशार आहे तुम्ही, लवकर गेला तर नंबर लागला, MLC झाले तुम्हाला काय चहा पाणी नाही हो कुणाला, न चहा पाणी करता MLC काय? अहो, तुमच्यापेक्षा नांदेडमध्ये म्हातारे सगळे आहेत, PhD वाले, RSS वाले, आहे ना माहिती आहे तुम्हाला?
ठीक आहे, तुम्ही केलं नाही आणि म्हणलाल नाही हो, तुम्ही केलं नाही म्हणलाल नाही, मी समोरच्याला म्हणलालो की राम पाटलाला संधी मिळाल्यासारखं आज प्रवेश केले त्यालाही संधी आहे. काय व्यंकटराव? म्हणून कोणीही काळजी करू नका. अशोकराव आणि प्रतापरावला आमची विनंती आहे, मागचे तुमचे भांडणं लक्षात ठेवून कुणाचं तिकीट कापू नका. जन ऊर्जावान आहे, जो निवडून येतो, जो बूथ सांभाळतो, गाव सांभाळतो, त्याला पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद द्या. आणि झालंच जिल्हा परिषदचा मेंबर बनवायला लागले. थोडं ऊर्जा आहे म्हणून तुला काम घेतो प्रताप. आता त्याला आशा आहे कोणतरी सभापती व्हायचं असं काय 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 मग सभापती व्हायचं असेल तर मेजॉरिटी यावं लागेल, मेजॉरिटी यायचं असेल तर सगळ्यांना एकत्र काम करावं लागेल. अजून एक गोष्ट प्रतापराव मुद्दाम सगळ्यांना मी सांगू इच्छितो आणि तुमच्या सहमतीनं सांगतो तुम्हाला. गोविंदरावजी, कालच मुंबईला महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस, अशोकरावजी आणि प्रतापरावच्या उपस्थितीमध्ये आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मी सहज म्हणालो, काय म्हणालो, देवेंद्रजी तुम्ही वयाने लहान आहात, अशोकरावजी वयाने मोठे आहेत, माजी दोन वेळा मुख्यमंत्री आहेत, पण नेते मात्र आता तुम्ही आहात. वयाचा विषय नाही. महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस, देशाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी. मी म्हणलं की अशोकराव नांदेडचे नेते. तर देवेंद्रजी काय म्हणाले तुम्हाला माहित नाही? नाही खतगावकर, अशोकराव maharashtra नांदेडचे नाही, मराठवाड्याचे आणि महाराष्ट्राचे. अशोकराव, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, प्रतापराव तुम्हाला आज उठून सांगायचंय की तुम्हाला अशोकरावच्या नेतृत्वाखाली काम करायचंय. पण केलेलेच आहे, तुम्हाला माहिती आहे, तुमचं डीएनए खरं तर काँग्रेसच आहे, तो काही फार अडचणीचा विषय नाही. तुम्ही उठून सांगा, लोकांना आश्वासन द्या, त्याच्या पुढे तुमच्यात आणि अशोकरावमध्ये वाद होणार नाही. अशोकराव तुम्ही मिळून गाव पातळीच्या आपल्या कार्यकर्त्यांना संरक्षण द्या, ज्याच्यामध्ये ऊर्जा आहे त्याला पंचायत समिती सदस्य करा, जिल्हा परिषद करा, नगर परिषद करा. हे तुम्हाला सांगितलं पाहिजे. प्रतापराव उठून थोडं सांगा अशी माझी विनंती आहे. बोललेलं बरं राहतं. मी अध्यक्ष आहे कार्यक्रमाचा, मला कार्यक्रमाचा अध्यक्ष केला तुम्ही.
मी अगोदरच भाषणाची सुरुवात करताना त्यांना आदरणीय नेते अशोकरावजी चव्हाण साहेबांना असं म्हणालो, ते माझ्यापेक्षा उच्च पदावर गेलेले, ते माझ्यापेक्षा सिनियर आहेत. यापूर्वी असा विचार कोणी करण्याची गरज नाही. मी मान्य करेल न करेल, पण जिल्हा आणि मराठवाडा पूर्ण मान्य करणार आहे. त्याच्यामुळे मनात किंतु परंतु कोणी ठेवण्याची आवश्यकता असं मला स्वतःला वाटत नाही. सर्वजण मिळून अशोकराव चव्हाण साहेबांच्या पाठीमागे आपल्याला ताकद उभा करायचा आहे, एवढं देखील या निमित्तानं सांगतो.
आभारी आहे प्रतापराव. माझ्या यामध्ये कसलाही राजकीय हेतू नाही तुम्हाला. समोर बसल्याच्या मनामध्ये काय मला लोक येऊन दादा सांगतात काही गोष्टी तुम्हाला माहित नाही, हे निवडणूक जिंकायचं तर असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे का नाही. आणि माझ्या मताशी सहमत आहेस की नाही? आहेस की नाही? तुम्ही लोकांना प्रश्न विचारला, हे येणारी निवडणूक जिंकण्यासाठी हा प्रयत्न पंचायत समिती जिंकण्यासाठी आहे, हा प्रयत्न जिल्हा
गावकर रामतीर्थ येथील रहिवासी आहेत, यांचा पक्षप्रवेश होणार आहे. बिलोली ग्रामीण.